माजी गृहमंत्री Anil Deshmukh यांच्या गाडीवर दगडफेक करण्यात आली आहे. नरखेडची सांगता सभा आटपल्यानंतरची ही घटना आहे. Anil Deshmukh हे गंभीर जखमी झालेत. Anil Deshmukh काटोलच्या रुग्णालयात त्यांना ॲडमिट करण्यात आलंय. Anil Deshmukh यांच्या गाडीवर दगडफेक करण्यात आली. आपण दृश्यात पाहू शकतो, Anil Deshmukh या हल्ल्यामध्ये गंभीर जखमी झालेत. काटोलच्या रुग्णालयामध्ये त्यांना दाखल करण्यात आलंय. आपण या सगळ्या संदर्भात अधिक माहिती घेऊया. आमचे नागपूरचे प्रतिनिधी हितेश मेश्राम आत्ता माझ्यासोबत दूरध्वनीवरून संपर्कात आहेत. हितेश, एकूणच हा सगळा काय प्रकार आहे, काय घटना आहे ही?
ज्या पद्धतीने जी दगडफेक झालेली आहे, आता थोड्या वेळापूर्वी 6 वाजताची आहे, प्रचाराची वेळ संपली होती आणि या अगोदर त्यांची सांगता सभा म्हणजे शेवटची सभा जी होती नरखेड मध्ये जी करण्यात आली होती आणि माजी गृहमंत्री Anil Deshmukh हे काटोलवरून निघाले होते आणि इथे रस्ता काटोल ते जलालखेडा या रोडमध्ये काही लोकांनी जे आहे त्यांच्या गाडीवर दगडफेक केलेली पाहायला मिळत आहे. बेल फाट्याजवळ काही व्यक्ती तिथे उभे होते आणि त्यांनी गाडीवर मोठ्या प्रमाणात जे आहे दगडफेक केलेली आहे. Anil Deshmukh या दगडफेकीमुळे जे गंभीर स्वरूपाने जखमी आहे त्यांचा एक व्हिडिओ सुद्धा आपल्यापर्यंत आलेला आहे. त्यामध्ये त्यांनी व्हिडिओमध्ये असं म्हटलं आहे की हे भाजपचे लोक असतील कदाचित, असं त्या व्हिडिओमध्ये ते बोलत आहेत. मात्र अजूनपर्यंत खरं काय आहे ते अजूनपर्यंत आपल्या समोर येणं बाकी आहे, तो तपासाचा भाग आहे. त्यानंतर ज्या पद्धतीने Anil Deshmukh यांच्यावर दगडफेक करण्यात आलेली आहे हे फार गंभीर स्वरूपाने जे त्यांना जखम होताना आपल्याला ते दृश्यामध्ये पाहायला मिळत आहे.
जी
आणि या अनुषंगाने जे आहे पुढची कारवाई झाल्यावर आपल्या समोर जी काही माहिती येईल ती बदलण्याची.
हितेश, या संदर्भात आपलं कोणाशी बोलणं झालंय का? पोलीस या संदर्भात काही बोलतायत का? काही माहिती आपल्यापर्यंत येते का?
नक्कीच आतापर्यंत तरी आपलं फक्त त्यांचे स्वीय सहाय्यक जे आहे त्यांच्याशी काही बोलणं झालेलं आहे. फोनद्वारे आपल्याला त्यांनी माहिती सुद्धा दिलेली आहे आणि बोलताना त्यांनी फक्त एवढं सांगितलं आहे की आम्ही जी काही माहिती दिलेली आहे ती तात्पुरती तेवढी माहिती आमच्याकडे आहे, बाकी साहेबांचा उपचार करणं गरजेचं आहे, साहेबांचा उपचार झाल्यावर आम्ही आपल्याशी बोलतो असं देखील त्यांच्याकडून सांगण्यात आलेलं आहे. आणि त्या अनुषंगाने जे आहे उपचार करण्याकरता जी आहे काटोलमधल्या रुग्णालयात जे आहे त्यांच्यावर उपचार सध्या सुरू आहे अशी प्राथमिक माहिती आपल्याला मिळत आहे. मात्र पोलिसांकडनं अजूनपर्यंत याबद्दल कसली माहिती आलेली नाही.
जी
प्रशांत.
जी धन्यवाद हितेश आपण दिलेल्या विस्तृत माहितीसाठी. Anil Deshmukh गंभीर जखमी आहेत या हल्ल्यामध्ये. हा हल्ला नेमका कोणी केला हे जरी कळू शकलं नाही तरी Anil Deshmukh यांना संशय आहे की भाजपच्या कार्यकर्त्यांनी हा हल्ला केला असावा असं त्यांचं स्वतःचं म्हणणं आहे. त्यांनी व्हिडिओमध्ये तसं वक्तव्य केलंय.
Anil Deshmukh यांच्या गाडीवर ही दगडफेक झाली आणि या दगडफेकीमध्ये Anil Deshmukh गंभीररित्या जखमी झाले. त्यांना काटोलच्या रुग्णालयामध्ये दाखल करण्यात आलंय. मात्र आता या सगळ्या प्रकारावरती जोपर्यंत पोलीस काही सांगत नाहीत तोपर्यंत कळू शकणार नाहीये की नक्की काय घटना घडली आहे.